गणपती बाप्पा मोरया. बघा आमच्या घरचे गणपती बाप्पा आज खास तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर मस्त असं बघू शकता, घरीच आम्ही डेकोरेशन केलेलं आहे, विकत्रीचं असं काहीच नाही आणलेलं. थोडंसं व्हिडिओ घेताना ज्या लाईटिंग लावलेल्या आहेत ते जास्त चमकत आहेत. आणि विशेष म्हणजे आमचे गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती स्वामी समर्थांची आहे. तर अशी छान मूर्ती बघा आणि मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आमचे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा. आणि गणपती बाप्पासाठी आता आपण बनवणार आहोत मोतीचूर लड्डू. तर त्यासाठी बघा आता एक वाटी आपण बेसन घेतलेलं आहे, बेसन पीठ. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून मस्त आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. जी बेसन हटायची काडी आहे त्या काडीने, कारण की आपल्याला अजिबात गाठ वगैरे काही ठेवायची नाही पिठाची. मस्त एक जीव बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम स्वरूपाचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवतेच कसं बनवायचं आहे, म्हणजे पातळ घट कसं पाहिजे. तर बघा या पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं. झटपट होणारे मोतीचूर लाडू आहे ते. तर आता कढई गरम करून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे तळण्यासाठी. तर आणखी थोडंसं तेल टाकून घेऊ, थोडं कमी पडलं होतं. आता तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं टाकून बघू, टाकल्यानंतर वरी तणगुण येतं आहे, म्हणजे तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण हातानेच टाकून घेणार आहोत. तर बॅटर हे हाताने असं पसरून टाकून घ्यायचं आहे. तर ते असं पडतं, लहान मोठं कसं पडू द्या, टाका तुम्ही, कारण की आपल्याला नंतर मिक्सरमधून मिक्सर चालू बंदच्या म्हणजे एकदा चालू एकदा बंदच्या मोडवर आपल्याला थोडंसं त्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी पुढे दाखवतेच तुम्हाला, पण आता छान याला तळून घ्या. तर तळून घेताना आता याच्यामध्ये मी कसं व्हॉइस ओव्हर केलेलं आहे त्याच्यामुळे तुमच्या लक्षात नाही येणार, पण जेव्हा आपण तळतो नाही तेव्हा खरखर असा आवाज येतो, समजायचं तळलं, कारण की लालसर तर नाही पण मस्त असं छान तळून घ्यायचं. तळल्यानंतर आपल्या लक्षात येतं, कारण की प्रत्येकच जण स्वयंपाक करत असतो त्याच्यामुळे प्रत्येकालाच माहिती आहे. तर आता दुसरं याच पद्धतीत आपण हाताने टाकून घेतो बॅटर. तर बघा मस्त असं दुसरंही घाणा आपला तळलेला आहे. आता काही लहान पडलं आहे, काही मोठं पण पडलं आहे, काही हरकत नाही. आता आपल्याला याला सगळं तळून घेतल्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे.
तर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये काढून घेऊ. तर आता मिक्सरमध्ये बारीक करताना तुम्हाला सांगते मी, चालू बंद मोडवर थोडंसं चालू थोडंसं बंद केलं की बराबर आपल्याला जसं पाहिजे तसं ह्याचं मस्त असं सार म्हणजे म्हणजे जास्त मोठं पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. मोतीचूर लाडूला जसं असतं ना सेम त्या टाईपचं होतं. जास्त जर तुम्ही मिक्सर लय वेळेत जर फिरत बसलात तर पूर्णपणे भुगा होऊ शकतो. तर तेवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आता इकडं आपण चाचणी बनवून घेणार आहोत. तर आता चाचणी बनवण्यासाठी याच्यात साखर टाकून घेतलेली आहे. एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं होतं. तर आता मी वाटीने असं काही तुम्हाला दाखवलं नाही, पण माझ्या अंदाजे तुम्हाला सांगते मी, एक वाटी बेसन पीठ घेतलं तर त्याला पाऊण वाटी साखर वापरायची, कारण की मोतीचूर लाडू हे गोडच असतात, पण ज्यांना थोडंसं कमी पाहिजे त्या हिशोबाने पण आपण गोडचा अंदाज घेऊ शकता. पण शक्यतो मोतीचूर लाडूला साखरेचं प्रमाण जास्त लागतंच, कारण की त्या चुऱ्यामध्ये पूर्णपणे असं पाक उतरला पाहिजे, त्याशिवाय ती चव येत नाही. तर मस्त बघा त्याच्यामध्ये आपण वेलची पूड आणि खायचा कलर टाकलेला आहे. आता पाक आपला मस्त तयार झालेला आहे. बघा एक अशी धार चालायला लागलेली आहे. जास्त कडक पण आपल्याला पाक करून घ्यायचा नाही आहे, कारण की जास्त जर कडक केलं तर लाडू खूपच कडक होतात, मग त्याला ठोंब्याने कशाने तोडावं लागतं. कोणत्या बी लाडूचं असं चाचणीवरच आहे. तर आता आपली मस्त चाचणी तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे सगळा चुरा जो काढून घेतलेला आहे तो टाकून घेऊ आणि याला छान मिक्स करायचा आहे. आता याला घट्ट होईपर्यंत आपल्याला असं थोडंसं परतत राहायचं आहे. तर पूर्णपणे जेव्हा घट्ट होईल तेव्हा मग लाडू वळायला पण सोपे जातात. तर मस्त असं बघू शकता आपण आता पूर्ण पाक पेल्यानंतर छान असा कलर पण आलेला आहे आणि बघा घट्टसरपणा पण छान यायला लागलेला आहे. एकदम परफेक्ट असं मोतीचूर लड्डूचं हे सारण तयार झालेलं आहे. तर आता थंड झालंय, आपण एका परातीमध्ये काढून तर घेतलेलं होतंच. आता थंड झाल्यानंतर मस्त याचे आपण मोतीचूर बनवून घेणार आहोत. आता हे बनवताना मगज माझ्याकडे उपलब्ध नव्हता, त्याच्यामुळे मी टाकला नाही. शक्यतो मोतीचूर लाडूला मगज वापरतात, आमच्याकडं त्याला टरबुजाचं बी असं बोललं जातं. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोललं जातं असेल, पण ते असेल उपलब्ध होत असेल तर नक्कीच वापरा, कारण की माझ्याकडे उपलब्ध नाही झालं, त्याच्यामुळं मी मगज न टाकता तुम्हाला मस्त असे मोतीचूर लाडू बघा मस्त असे तयार झालेत. दिसायला पण एक नंबर आणि खायला पण खरंच खूप टेस्टी असे होतात, झटपट होणारे. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, कारण की मस्त असं एकदम विकत्रीचे काय करतात, विकत्रीपेक्षा पण भारी याची खरंच अशी टेस्ट येते आणि घरी बनवलेलं कधीही चांगलंच असतं. धन्यवाद.